ज्योत जीवाची लावून बसले जीवनाच्या मी संध्याकाळी, ज्योत जीवाची लावून बसले जीवनाच्या मी संध्याकाळी, काय तुझं मागायचे तुझे दिले सर्व काही, तुझे दिले सर्व काही. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, लीला चरित्रामध्ये स्वामींनी आपल्याला अनेक अनमोल विचार भक्तजनाला निरूपण केलेले आहेत आणि त्याच प्रकारे त्या अनमोल विचाराचं चिंतन, त्या अनमोल विचारात समजून घेण्याचा प्रयत्न आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार करत आहोत. तर स्वामींच्या लीळा इतक्या बोलक्या आहेत की स्वामी आपल्याला त्या लीळेतून प्रत्येक गोष्टीचं महत्त्व सांगत असतात. ज्यावेळेस आपल्यावर संकट येत असतं त्यावेळी आपण हताश होतो, आपण थकून जातो आणि आपण प्रयत्न करून करायचे विसरून जातो. आपण प्रयत्न करतच नाहीत आणि प्रयत्न केल्याच्या नंतर मात्र आपल्याला जे पाहिजे ते आपण साध्य करू शकतो, पण आपण प्रयत्न करतच नाहीत. जेव्हा त्या हत्ती हत्ती छोटंसं पिल्लू असतं का, तेव्हा तो हत्ती ना खूप प्रयत्न करतो की या त्या बंधनातून, त्या साखळीतून तुटून निघण्याचा आपण प्रयत्न करू, आपण इथून सुटूनच जाऊ. पण जेव्हा जस त्याला कितीही त्याने शक्ती लावली, कितीही ताकद लावली, कितीही प्रयत्न केला तरी तेव्हा तेव्हा त्याला ती साखळी तुटल्याच जात नाही आणि त्याच्या मनामध्ये, त्याच्या विचारामध्ये असा प्रभावित होतो की आता मी ही साखळी कधीच तोडू शकत नाही आणि परत ते उभं आयुष्य आपलं त्या बंदिस्तीमध्ये घालून दाखव घालत असतो. कारण तो प्रयत्न करतच नाही. त्याच्या डोक्यात, त्याच्या माइंडमध्ये एवढंच असतं की आपण आता हे तोडू शकत नाहीत, आपण हे करू शकत नाहीत. पण प्रयत्नानं सर्व काही होऊ शकतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्याला त्यांच्या लीळा चरित्रातून हेच सांगतात, परिस्थिती कशीही येवो, संकट कितीही येवो, पण त्यामधून सुटण्याचा आपण प्रयत्न मात्र नक्कीच करावा. वाट समुद्र बिकट अति अन लाटाची नागगाती, अपमानाने हेटाळणीने तुझी बहकली नाव किती. विस्फोटाने तूही उसळ खळखळ खळखळ तूही खवळ, स्वार होऊनी लाटावरती कर स्वतःला दृढ अढळ. एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर. स्वामींनी आपल्याला प्रयत्न करायला सांगितलेले आहेत. या प्रयत्नाचं महत्त्व आणि आपण नुसतं बघून बघत बसण्यापेक्षा प्रयत्न करणं हे कधीही योग्यच, हे आपल्याला लीळा चरित्रातून स्वामींनी आपलं सांगितलेलं आहे. आणि या प्रयत्नाची पराकाष्ठा असेल तर काय होत नाही. याचे उदाहरण भीष्म भीष्म प्रतिज्ञेशिवाय दुसरे असू शकत नाही. ब्रह्मचार्याच्या कड्यावर चढणारे खूप रती महारथी आपण घसरून पडलेले पाहिलेले आहेत. भीष्म ही प्रतिज्ञा पूर्ण करतात आणि भीष्म पितामह मात्र ही प्रतिज्ञा पूर्ण करत असतात. आणि याच जागेवर स्वामींचा सद्भक्त दायंबा कडा चढण्याआधीच हार मानतो. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, भोजिया, पुरुष प्रयत्नी देवाचे साह्य, पण तो ऐकत नाही. या सूत्रातला आणि या सूत्रातला जिवंतपणा मात्र आपल्याला जाणवल्याशिवाय राहत नाही. अशक्य असं या जगामध्ये काहीच नाही. प्रयत्नानं आपलं आपण सगळं काही साध्य करू शकतो. आपले प्रयत्न पाहिजे. योग्य दिशेने टाकलेलं पाऊल हे ध्येयापर्यंत आपल्याला घेऊन जातं. ज्वारीच्या भाकरीत साखर जास्त आहे, पण ती खाल्ल्याने मधुमेहाची शुगर वाढते. पण ज्वारी भाजून त्या पिठाची भाकर खाल्ली की शुगर वाढत नाही. ज्वारी भाजताना ती जळत असते व भाकर शुगर फ्री होते. प्रयत्नात विचाराचा देव असतो. व्यायामे वायू तुटे हे सूत्र प्रयत्नाला प्राधान्य देतं. अविचाराची पुटे बाजूला सारून विचाराचा प्रकाश देणारा तो देवच आहे. चांगले व वाईट संचित सर्व सर्वांच्या जीवनात येते. त्याची पेरणी आपणच केलेली असते. प्रारब्ध मनाला असेल तर ते प्रयत्नानेच तयार होते हे मानव हे मानावंच लागेल व ते आत्ताच्या प्रयत्नावरच आधारित असतं. प्रयत्न प्रयत्न खूप महत्त्वाचे असतात. आपल्या माणसाला कधी कधी माणूस काहीही करू शकतो, पण संकट आले की माणूस संघर्ष त्या संकटासोबत संघर्ष करण्यासाठी, लढण्यासाठी तयार होत नाही, प्रयत्न करण्यासाठी तयार होत नाही. आपण आपल्या प्रयत्नानं सगळं काही साध्य करू शकतो, पण आपण सहसा प्रयत्न करत नाहीत. आपण आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या संकटाला सावरण्याचे, त्या संकटातून बाहेर निघण्याचे, त्या संकटातून सुटण्याचे आपण प्रयत्न करायला पाहिजे. यासाठी स्वामींनी हे सूत्र आपल्याला सांगितलेलं आहे. एक हत्ती असतो, खूप बलवान असतो, पण जेव्हा तो हत्ती लहान असतो ना तेव्हा त्याची ताकद तेवढी नसते. पण त्या हत्तीला हे कळतच नाही की आता आपली ताकद वाढलेली आहे. तो हत्ती लहान असतो तेव्हा तेव्हा तो त्या साखळीचे त्या त्या बंधनातून सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण तेव्हा खूप प्रयत्न करूनही त्याला यश येत नाही. तेव्हा ते प्रयत्न करणं सोडून देतो आणि आपलं अख्खं आयुष्य त्या बंधनात घालून जात आणि आपलं हे अख्खं आयुष्य त्या हत्ती त्याच बंधनात राहत असतो.
तो प्रयत्न करूनच त्याने सोडून दिलेले असतात. आणि असंच तर जीवाचं असतं, असंच तर आपल्या मानवाचं असतं. आपण आपल्या संकटाला थोडासा प्रयत्न करतो आणि परत ते अर्धवट सोडून देतो. त्याच्या ध्येयापर्यंत जाता जाता आपण अर्ध्या रस्त्यातूनच मागं फिरत असतो. असंच तर होतं. एकदा एका गावामध्ये आग लागलेली होती. सगळीकडे लोक इकडे तिकडे पळू लागले होते. सगळे आपल्या आपल्या जीवाची पर्वा करत होते. आपला जीव वाचवण्यासाठी, आपले प्राण वाचवण्यासाठी सगळे इकडे तिकडे धावा घेत होते. पण एक चिमणी ती आपल्या चोचीत पाणी आणून त्या आगीवर टाकत होती. त्या एका छोट्याशा चिमणीमुळे पूर्ण गाव जळण्यापासून वाचलं होतं. तिच्या प्रयत्नामुळे वाचलं होतं. ती चिमणी त्या आगीवर पाणी टाकताना पाहून ते माणसांनी बघितलं आणि ते मोटिवेट झाले, ही चिमणी जर हे काम करू शकते तर आपण का करू शकणार नाही. आणि सगळ्या माणसांनी, सगळ्या लोकांनी त्या आगीवर पाणी टाकण्याचे प्रयत्न केले आणि ती आग थोड्याच वेळात विझल्या गेली. ती आग विझल्यामुळे ते गावातले सगळ्या लोकांचे प्राण वाचले, ते गाव जळण्यापासून वाचले. पण हे सर्व काही होत असताना एक कावळा बघत असतो. तो कावळा त्या चिमणीला म्हणतो, काय ग चिमणी, तुझ्या एवढ्याशा चोचीतल्या पाण्याने थोडी ना ही आग विझली आहे. तेव्हा ती चिमणी म्हणते, ही आग माझ्यामुळे बुजली विझली किंवा नाही विझली हे मला माहीत नाही, पण जेव्हा केव्हा ह्या गोष्टीचा जेव्हा केव्हा ही गोष्ट कोणी कोणाला सांगेल ना, त्यामध्ये माझं नाव मात्र आग विझवणाऱ्या त्या लिस्टमध्ये, त्या मंडळीमध्ये मात्र माझं नाव नक्कीच येणार आहे. माझ्या प्रयत्नाचं कौतुक मात्र नक्कीच होणार आहे. असं आपण नुसतं शांत बसण्यापेक्षा प्रयत्न करावे. बसून काहीच होत नाही, शांत राहून काहीच होत नाही, प्रयत्न करावे लागतात. आणि आणि आपण जेव्हा प्रयत्न करू ना, तेव्हा आपल्या त्या प्रयत्नाला यश यावे म्हणून तो परमेश्वर सुद्धा, तो ईश्वर सुद्धा आपल्या प्रयत्नाला यश यावं म्हणून आपली मदत करत असतो. म्हणून तर स्वामी म्हणतात ना, पुरुष प्रयत्नी देवाचे साह्य. किती सुंदर सूत्र आहे हे. पण या प्रयत्नाला विवेकाने दूरगामी परिणामाचा अचूक अंदाज घेणारे ज्ञान जवळ असावे लागते. असा प्रयत्न स्वामींनी अपेक्षित केला आहे. वाममार्गाने मिळणारी सिद्धी व प्रसिद्धी हे ही स्वतःला व इतरांना पण घातक आहे. सूत्रातील प्रयत्न या शब्दात पूर्ण कर्मयोगाचा सिद्धांत आहे. तोच स्वामी या सूत्रातून सोपं करून सांगतात. या सूत्रातून चमत्कार आणि अंधश्रद्धेची हवाच काढून टाकलेली आहे. त्यात प्रयत्नवादाचा पुरस्कार केला आहे. पिठलं भाजी चांगली झाली पाहिजे म्हणून कुणीच कोणा देवाला अभिषेक करत नसतं.
पण परीक्षेमध्ये आपण पास व्हावे, परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावे म्हणून देवाच्या पाया पडतात. तेव्हा देव हसत असतो. अभ्यासाचा प्रयत्न हाच सर्वात श्रेष्ठ हाच सर्वश्रेष्ठ प्रयत्न आहे. पुरुषार्थ असलेल्या पुरुषांचे कर्म हे प्रयत्न जर योग्य असतील, विवेक बुद्धीने केले असतील तर अपयश हे कधीच येत नाही. म्हणून भेद अभेद अशा वादापेक्षा प्रयत्नवाद हा महत्त्वाचा आहे. काही नास्तिक विचारवंतही योग्य दिशेने प्रयत्न करतात व जगाचं कल्याण करतात. म्हणून देव न मानणाऱ्या लोकांना हा समाज देव माणूस म्हणून देव माणूस समजतो. आणि अशा प्रकारे या सन्मार्गाने केलेले कष्ट हे इष्टदायक असतात. तिथे देव सहाय्य करते, म्हणजे अदृश्य शक्ती आपली मदत करत असते. कलाकाराला प्रेक्षक टाळ्याची पावती देतात, तो त्याचा भाव टाळ टाळ्यातून व्यक्त होत असतो. हीच प्रयत्नाला मिळालेली सहानुभूती असते. हेच हेच दैवप्रेरित फळ आहे. ते दैव फुकट मिळत नाही. विना पुरुषकारेण दैव मात्र न सिद्ध्येती असे इतर शास्त्रही म्हटलं आहे. या सूत्रात, या श्लोकात दैव शब्द आला, त्याचा संयोग मिळतो. जो आवडतो जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला असे म्हणतात, ते बरोबर आहे. ते देवाला सूत्रात दैव म्हणतात. ते सबल असले तरी लोक देवतानुकूल आहेत. हातातून चांगली संधी निघून जाते. यशा अपयश आपल्याला प्रयत्नाचा प्रयत्नातच असतं. यश आणि अपयश हे आपल्या प्रयत्नातच असतं. आपले अर्धे जीवन हे कर्माधिष्ठित आहे. देवाचा रंग, आकार, स्वभाव, आवड निवड हे पूर्वार्जित आहे व त्याला संस्कारित करून वळण देणं हे प्रयत्नात आहे. त्या परमेश्वरावर विश्वास ठेवून प्रयत्न करणे हे योग्य ठरत असतं. दुष्ट माणसे सुखात व सज्जन दुःखात आपल्याला दिसतात असे का? याचे उत्तर नशीब असेच होत राहतं. असं न होता हे जीव मात्र प्रयत्न करायला सहसा सह सहजासहजी पुढे जात नाही. तो प्रयत्न करायला धजत नाही. एकदा स्वामींच्या सान्निधानामध्ये ही या लीळेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे देवांनी, त्या परमेश्वरावर विश्वास ठेवून आपण प्रयत्न केलाच पाहिजे. ही लीळा खडकुली येथील आहे. स्वामींना ना सकाळचा पूजावसर झाल्यानंतर सर्वज्ञाचे खडकावर आसन झाले होते. भक्तिजनांना स्वामी म्हणाले, पूल बांधा. भक्तिजन म्हणाले, भक्तिजन पाण्यात पाय स्थिर राहत नाही. आणि भक्तिजनही तिथे बसलेले होते. ते भक्तिजन त्या पाण्याकडे बघतात आणि स्वामीला म्हणतात, जीजी स्वामी, या पाण्यात पाय स्थिर राहत नाही, पूल कसा बांधला जाणार? सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही आमच्या प्रवृत्तीप्रमाणे वागणार नाहीत तर निघून जा.
सर्वजण टेकडीच्या बाजूला जाऊन बसले होते. भटोबास व्यापार करून आले तर स्वामीजवळ एकही भक्त नाही. भटोबासांनी विचारले, जीजी, सर्वज्ञाजवळ कोणी भक्तजन नाही? सर्वज्ञांनी मागील वृत्तांत सांगितला. भट्टोबास म्हणाले, फक्त एवढंच जीजी, मी पूल बांधेन. तेव्हा भट्टोबास ते पूल बांधण्यासाठी तयारीत करू लागले, प्रयत्न करू लागले, दगड एकत्र जमवू लागले. तेव्हा सर्वज्ञ प्रसन्न झाले होते. भट्टोबास म्हणाले, जीजी, त्यांना मी मदत करायला मला माझ्या मदतीसाठी त्या भक्तिजनाला मी बोलवू का? तेव्हा सर्वज्ञ म्हणतात, बोलवा जा. तेव्हा भट्टोबास त्या भक्तिजनाला बोलवण्यासाठी जातात आणि म्हणतात, अरे तुम्ही थोडेच पूल बांधणार आहात, करता करविता तर दुसराच आहे, तुम्ही तर फक्त एक तुम्ही तर फक्त एक निमित्त मात्र आहेत. सर्वजण आले. भटोबास म्हणाले, तुम्ही दगड आणाल तर मी पूल बांधेन, नाहीतर मी दगड आणतो, तुम्ही पूल बांधा, तुम्हाला कोणतं काम करायला आवडेल ते सांगा. तेव्हा भक्तिजन दगड आणू आणू द्यायचे आणि भट्टोबास त्या परमेश्वरावर विश्वास ठेवून ते पूल बांधण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एक एक दगड खूप प्रयत्नाने त्या पाण्यामध्ये ठेवला आणि तिथे भट्टोबासांनी पूल बांधला. असे ते नित्यदिनी एक प्रहर काम करायचे. शिळा पुलावर ठेवायची होती पण ती लोटत नव्हती. सर्वज्ञ रानाईसाला म्हणाले, कासोटा द्या, मग हात टेकून शिळे शिळेजवळ बसा. दोन्ही पायाने शिळा ढकला. तिने तसं केलं आणि सर्वज्ञाने श्रीचरणाचा अंगुष्ठ लावून हो म्हणले आणि शिळा ज्या जागेवर बसवायची होती तिथे खटकन जाऊन बसली. सर्वांना आश्चर्य वाटले होते. एवढी ताकद प्रयत्नात आहे. प्रयत्न खूप महत्त्वाचे असतात. प्रयत्न प्रयत्न आपल्या मानवी जीवनात खूप महत्त्वाचा आहे. या मानवाने प्रयत्न करूनच हिमालयाचा बर्फ आता घरात तयार होऊ लागला आहे. असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. दंडवत प्रणाम. बाकी एवढंच बोलेल. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की करा.